अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला आपण ऐकणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. पुणे कर्वे नावाचे एक सद्गृहस्थ राहायचे. स्वामींची कीर्ती ऐकून ते अक्कलकोटला आले. त्यात कर्वे नावाचे एक सद्गृहस्थ राहायचे. स्वामींची कीर्ती ऐकून ते अक्कलकोटला आले. स्वामींचे तेज पाहून ते भारावून गेले. प्रत्यक्ष परमेश्वराचे दर्शन आपल्याला घडलेले आहे खात्री पटली. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून कर्वे एका बाजूला उभे राहिले. कर्त्यांच्या मनात विचार आला की स्वामींची जात कुठली असावी, विचारावे का? बराच वेळ कर्वे केवळ हाच विचार करत होते. शेवटी न राहून ते स्वामींच्या जवळ गेले, हात जोडले आणि त्यांनी स्वामींना विचारले, स्वामी, न राहून एक प्रश्न विचारतो आहे, आपली जात कुठली? स्वामींना जातीविषयक विचारलेला प्रश्न महाराजांच्या भोवती उभ्या असलेल्या सेवेकरांना आणि अनेक भक्तांना आवडला नव्हता. त्यांना वाटले स्वामी रागवतील की काय. स्वामी श्री दत्तावतारी आहेत हे या ब्राह्मणाला ठाऊक नाही, याचे त्यांना खरे तर आश्चर्य वाटले होते. स्वामी कल्याणना म्हणाले, जात विचारलीस म्हणून सांगतो. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. आमचे नाव नृसिंह भान, गोत्र कश्यप, रास मीन. पुन्हा विचारलेस तर टाळक्यात जोडा हाणेन. आता मी तुला विचारतो, तुझी फटाकडी मुलगी पुण्यात रात्रंदिवस अनेक तरुणांसोबत शारीर संबंध ठेवून हुंदडते आहे. तिची तुला काळजी लागली आहे. तिची जात कोणती रे? महाराजांचे हे बोल ऐकून ती मान खालील भारतीय बालधारा लागल्या. आपली तीव्र वेदना स्वामींना कशी कळली यास त्यांना आश्चर्यच वाटले. स्वामी परमेश्वरच आहेत. आपण त्यांना त्यांची जात विचारली या आपल्या अपराधाला क्षमा नाही. ते तोंडात मारून घेऊ लागले. धरण फुटावे तसे करू बोलू लागले. स्वामी, मला क्षमा करा. आपण साक्षात परब्रह्म आहात. चार लोकात मी आपल्याला जात विचारली. स्वामी, आपण माझे दुःख बरोबर हेरलेत. वास्तविक मी आपल्याला त्यासंबंधी विचारायला आलो होतो. माझी पुण्यात खूप अपकीर्ती झाली आहे. चार लोकात तोंड काढता येत नाहीत. कव्यांना पुढे बोलताच येईना. स्वामी म्हणाले, पुण्याला परत जा. लवकरच मुलीच्या नावाने होळी करा. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून कर्वे पुन्हा पुण्याला परत गेले. होळीच्या दिवशी त्यांनी मुलीच्या अचानक मरण पावली. महाराजांचे शब्द कर्व्यांना लगेच उठवले. कर्वे मानसिक त्रासातून सुटले होते. स्वामींनी कवींची सुटका केली होती. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामी लीला, स्वामी संदेश, स्वामी कथा ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.